डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे पापाचे वॉशिंग मशीन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 19 जानेवारी 2019 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कुंभमेळ्यातील शाही स्नानावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पापाचे वॉशिंग मशीन. कुंभमेळ्यात स्नान करून पुण्य पदरात घेतले जाते. कुंभमेळ्यात स्नान करून पुण्य पदरात घेतले जाते. अनेक वर्षांचे पाप एकाच डुबकीत धुतले जाते. अनेक वर्षांचे पाप एकाच डुबकीत धुतले जाते. एकाच डुबकीत धुतले जाते. पुन्हा एकदा पहिलं कडवं. कुंभमेळ्यात स्नान करून पुण्य पदरात घेतले जाते. कुंभमेळ्यात स्नान करून पुण्य पदरात घेतले जाते. अनेक वर्षांचे पाप एकाच डुबकीत धुतले जाते. अनेक वर्षांचे पाप एकाच डुबकीत धुतले जाते. एकाच डुबकीत धुतले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. इथली समाज व्यवस्था धर्म व्यवस्थेची बटीक आहे. बटीक गुलाम दासी. इथली समाज व्यवस्था धर्म व्यवस्थेची बटीक आहे. हे पापाचे वॉशिंग मशीन फुल्ली ऑटोमॅटिक आहे. हे पापाचे वॉशिंग मशीन फुल्ली ऑटोमॅटिक आहे. फुल्ली ऑटोमॅटिक आहे. एकदा डुबकी मारली रे मारली की अनेक वर्ष जमा केलेलं पाप इथं धुवून निघतं असं मानलं जातं. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. इथली समाज व्यवस्था, इथली समाज व्यवस्था धर्म व्यवस्थेची बटीक आहे. इथली समाज व्यवस्था धर्म व्यवस्थेची बटीक आहे. हे पापाचे वॉशिंग मशीन फुल्ली ऑटोमॅटिक आहे. हे पापाचे वॉशिंग मशीन फुल्ली ऑटोमॅटिक आहे. फुल्ली ऑटोमॅटिक आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पापाचे वॉशिंग मशीन. कुंभमेळ्यात स्नान करून पुण्यपदरी घेतले जाते.
कुंभमेळ्यात स्नान करून पुण्यपदरीत घेतले जाते. अनेक वर्षांचे पाप एकाच डुबकीत धुतले जाते. अनेक वर्षांचे पाप एकाच डुबकीत धुतले जाते. दुसरं आणि शेवटचं कडवं, इथली समाज व्यवस्थाच धर्म व्यवस्थेची बटीक आहे. इथली समाज व्यवस्थाच धर्म व्यवस्थेची बटीक आहे आणि हे पापाचे वॉशिंग मशीन सुद्धा फुल्ली ऑटोमॅटिक आहे. हे पापाचे वॉशिंग मशीन सुद्धा फुल्ली ऑटोमॅटिक आहे, फुल्ली ऑटोमॅटिक आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पापाचे वॉशिंग मशीन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.